नवीन वर्षाच्या स्वागताला काही तास शिल्लक राहिलेले आहेत. पाहूयात त्या संदर्भातील बातम्या. नवी मुंबईमध्ये प्रमुख चौकांमध्ये नाकाबंदी करण्यात आलेली आहे, तर तीन हजार पोलीस आणि अधिकारी तैनात केलेले आहेत. शहरातील बार, पब आणि फार्म हाऊसेसवर पोलिसांचं बारीक लक्ष आहे. नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नवी मुंबईमध्ये पोलीस हे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. रस्त्यावर सुद्धा पोलीस आपल्याला दिसत आहेत. प्रमुख चौकांमध्ये नाकाबंदी करण्यात आलेली आहे. ड्रिंक अँड ड्राईव्हच्या घटना घडू नयेत यासाठी सुद्धा पोलीस हे ॲक्शन मोडवर आले. तीन हजार पोलीस आणि अधिकारी तैनात केले गेलेत. नवी मुंबईतील सर्व पब, बार आणि फार्म हाऊसवर या पोलिसांचं बारीक लक्ष आहे.
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की नवी मुंबई पोलिसांचा मानस आहे आणि प्रयत्न आहे की सर्वांनी जल्लोषामध्ये, आनंदामध्ये नववर्षाचं स्वागत करावं, निर्भीडपणे करता यावं, कुठलीही भीती तमा न बाळगता आनंदात, सुरक्षेच्या वातावरणात नववर्षाचं स्वागत करता यावं, एवढंच आम्ही सर्वांना अपील करतो.
तर नवीन वर्षाचं स्वागत अनेक जण विविध पार्ट्या करून करत असतात. यावेळेस कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नवी मुंबईमध्ये पोलिसांचा फौजफाटा तैनात केलेला आहे. शहरातील सर्व बार, पब आणि फार्म हाऊसवर पोलिसांचं बारीक लक्ष आहे. यासाठी नवी मुंबईमध्ये तीन हजार पोलीस आणि अधिकारी तैनात केलेले आहेत. तर विविध मार्गानं या ठिकाणी वाहन चालकांना प्रबोधन सुद्धा केलं जात आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नवी मुंबईमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे.